नमस्कार मित्रांनो, Changbhal News चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज धर्मशाळामधील I P L सामना जो पंजाब किंग्स आणि दिल्ली कॅपिटल्स यांच्यात रंगत होता, तो अचानक थांबवण्यात आला. कारण अंधार, आणि त्या अंधारापाठीमागे लपलेली होती ती भीती, युद्धाची भीती. दहा पॉईंट एक शतकापर्यंत पंजाबची खेळी अतिशय दमदार होती. एकशे बावीस धावांवर केवळ एक विकेट. प्रेक्षक आनंदात होते, पण अचानक संपूर्ण स्टेडियममध्ये अंधार पसरला. सुरुवातीला वाटलं फ्लड लाईट्स गेले असतील, पण काही क्षणातच स्टेडियम रिकामं करण्याचे आदेश देण्यात आले आणि सर्वांच्या हृदयामध्ये धडकी भरली. या घटनेच्या मागे आहे एक गंभीर पार्श्वभूमी. पाकिस्तानकडून जम्मू आणि इतर सीमावर्ती भागांमध्ये हल्ल्याचा प्रयत्न केला जातोय आणि त्याला भारतीय सैन्याचं ठाम उत्तर दिलं जातंय. पठाणकोट, जैसलमेर अशा भागांमध्ये गोळीबाराच्या बातम्या येत आहेत. धर्मशाळा विमानतळ पूर्णरित्या बंद आहे. त्यामुळे रविवारी होणारा मुंबई इंडियन्स वर्सेस पंजाब किंग्सचा सामना हा धर्मशाळामधून अहमदाबादला हलवण्यात आलेला आहे. पण ही गोष्ट केवळ क्रिकेटपुरती नाही. बावीस एप्रिल रोजी पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये सव्वीस निरपराध पर्यटकांना आपले प्राण गमवावे लागले. त्या घटनेचं उत्तर आता भारताने ठामपणे दिलेलं आहे. पाकिस्तान आणि पाकिस्तान अधिकृत काश्मीरमध्ये दहशतवादी तळांवर हल्ला केला आहे. या तणावामुळे पाकिस्तान सुपर लीगवरही परिणाम झालेला आहे. कराची किंग्स आणि पेशावर झल्मी यांच्यातील सामना अनिश्चित काळासाठी पुढे ढकलण्यात आलेला आहे. ही केवळ क्रिकेटची बातमी नाही, ही आपल्या देशाच्या सुरक्षेची आणि आपल्या सैनिकाच्या प्रा पराक्रमाची आणि सामान्य नागरिकांच्या सुरक्षतेची गोष्ट आहे. देशासाठी मैदानावर खेळणं आणि देशासाठी सीमेवर लढणं या दोन्ही गोष्टींचा सन्मान राखणं हीच आपली जबाबदारी आहे. तर मित्रांनो, ही होती बातमी आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर नक्की करा. धन्यवाद.